जेव्हा अफजल खानाचं आक्रमण आलं होतं आदिल शहा आदिल शहा कडून, अहो मी आदिल शहा म्हटलं, आदिल आदिल हा आदिल आदिल शहा ऐकू आलंय, पण आदिल शहाकडून जेव्हा अफजल खान चालून आला तेव्हा बारा मावळात एक फार मोठं प्रस्थ होतं. कान्होजी राजे जेधेंचा अख्खा बारा मावळ कान्होजी राजे देशमुखांचं ऐकत होता. कान्होजी राजांना फरमान आलं. आजकाल वेगळी फरमानं येतात, त्या काळात फरमान आलं होतं, अफजल खानाची साथ द्या नाहीतर तुमच्या घरादारावरून नांगर फिरवील. आजकाल वेगळी फरमानं येतात आणि लोकांच्या हे फरमानं आली की लोकांच्या भूमिका बदलतात, पण प्रेरणा कुठली घ्यायची? दोन उदाहरणं होती या मावळ भागामध्ये. एक उदाहरण होतं ते कान्होजीराजे जेधेंचं, दुसरं उदाहरण होतं ते खंडोजी खोपडे देशमुखांचं. खंडोजी खोपड्यांनी फरमान आलं तशी आदिलशहाची वाट धरली, अफजल खानाची वाट धरली आणि कान्होजीराजे जेधेंना फरमान आलं. कान्होजीराजे जेधे छत्रपती शिवाजी महाराजांसमोर येऊन बसले आणि म्हटले, महाराज हे वतनावर पाणी सोडलं पण मातीशी आणि स्वराज्याशी गद्दारी होणार नाही. आज जेव्हा इतिहास सांगितला जातो तो खंडोजीराजे खोपडे देशमुखांचा नाही, कान्होजीराजे जेधेंचा सांगितला जातो, या स्वराज्य निष्ठेचा सांगितला जातो. हे माझ्या मावळाने लक्षात ठेवलं पाहिजे.